नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 2600 क्विंटल, जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली 73 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली 1517 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7286 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा, तसे पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी अवकालेली 35 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7521 रुपये क्विंटल जात आहे KH4 लांब स्टेपल.